मित्रो नमस्कार, मी गणेश गाडगे आणि तुम्ही पाहतात माझा मराठी यूट्यूब चॅनल Kasay Vishay. मित्रो, आजचा विषय हा अतिशय प्रेरणादायी आहे, कारण आजचा विषय आहे तो अमेरिकेतल्या पहिल्या मराठी खासदाराचा आणि यानं केलेल्या बेळगाव ते अमेरिका या थक्क करून टाकणाऱ्या प्रवासाचा. मित्रो, अमेरिकेतला सगळ्यात पहिला मराठी खासदार म्हणजे श्रीनिवास ठाणेदार. यांनाच अमेरिकेमध्ये Shri Thanedar म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मित्र हो, Shri Thanedar यांचा जन्म 22 फेब्रुवारी 1955 साली बेळगावमध्ये झाला. मुळातच घरची परिस्थिती अतिशय हलाखीची असल्यामुळं शिक्षण हे मराठी मीडियममधून केलं, हलाखीतून पूर्ण केलं. कसं तरी शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर त्यांनी BSc करण्याचा निर्णय घेतला. हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी BSc पूर्ण केलं आणि घराला काहीतरी आर्थिक हातभार लाभावा यामुळं BSc पूर्ण केल्याच्या नंतर त्यांनी स्टेट बँकेमध्ये काही वर्ष नोकरी केली. ही नोकरी केल्यानंतर त्यांना समजलं की या नोकरीमध्ये काही सुद्धा राम नाही. मग आता ही नोकरी सोडून आपण चांगली कोणती तरी नोकरी केली पाहिजे असा विचार त्यांच्या मनामध्ये आला. म्हणून त्यांनी चांगली नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस त्यांना BARC म्हणजेच भाभा ऑटोमॅटिक रिसर्च सेंटरमध्ये नोकरी मिळाली आणि ही नोकरी मिळाल्यानंतर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काही वर्ष या BARC मध्ये नोकरी केली. पण ही नोकरी केल्याच्या नंतर त्यांना पुन्हा वाटू लागलं की या नोकरीमध्ये सुद्धा काही राम नाही, त्यामुळे आपण नवीन काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्यांनी त्यांचं BScचं शिक्षण हे आणखी पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. म्हणून त्यांनी MSc करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेऊन ते BARC मधल्या सोमन साहेबांकडे गेले आणि सोमन साहेबांना म्हणाले की सोमन साहेब, मला MSc पूर्ण करायचं आहे. पण सोमन साहेबांनी त्यांना नकार दिला. मग आता करायचं काय हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. म्हणून त्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये MSc करण्यासाठी ऍडमिशन घेतलं. मुंबई विद्यापीठामध्ये त्यांनी दिवसभर MScचं शिक्षण घेतलं आणि रात्री BARC मध्ये कायमस्वरूपीची नाईट शिफ्ट केली. म्हणजे एकीकडं त्यांनी मुंबई विद्यापीठात MScचं शिक्षण घेतलं आणि दुसरीकडं नाईट शिफ्ट केली. अशा प्रकारे MScचं शिक्षण त्यांनी गोल्ड मेडल घेऊन पूर्ण केलं. आता हे MScचं शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर ठाणेदार पुन्हा एकदा सोमन साहेबांकडे गेले आणि सोमन साहेबांना म्हणाले की सोमन साहेब, आता माझं MScचं शिक्षण पूर्ण झालं आहे, तर तुम्ही मला आता प्रमोशनसाठी काहीतरी विचार करा. पण सोमन साहेबांनी नेहमीप्रमाणे त्यांना नकार दिला आणि सोमन साहेब म्हणाले की तुला आता मी प्रमोशन या ठिकाणी देऊ शकत नाही. मग काय करायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर, ठाणेदारांच्या समोर उभा राहिला. मग ठाणेदारांनी निर्णय घेतला की आपण PhD करायची. मग PhD कुठून करायची, तर भारतातनं नाही करायची, तर PhD अमेरिकेतून करायची असा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यासाठी अमेरिकेच्या कित्येक विद्यापीठांमध्ये PhD साठी त्यांनी ऍप्लिकेशन केली. आनंदाची गोष्ट अशी की अमेरिकेच्या मिशिगनमधल्या युनिव्हर्सिटी ऑफ ॲक्रॉनमधनं त्यांना PhD साठी निमंत्रण मिळालं आणि हेच निमंत्रण घेऊन ठाणेदार पुन्हा एकदा सोमन साहेबांकडे गेले आणि सोमन साहेबांना म्हणाले की सोमन साहेब, आता मला अमेरिकेतनं PhD साठी निमंत्रण आलं आहे. सोमन साहेबांनी त्यांना सांगितलं की तुला जर PhD करण्यासाठी अमेरिकेला जायचं असेल तर हा BARC मधला जॉब सोडावा लागेल, तरच मी तुझ्या व्हिसाच्या डॉक्युमेंटवरती साईन करेल. मग करावं काय असा प्रश्न ठाणेदार यांच्या समोर उभा राहिला. ठाणेदारांनी थोडा वेळ विचार केल्याच्या नंतर BARC मधली नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेस सोमन साहेबांनी त्यांच्या व्हिसाच्या डॉक्युमेंटवरती साईन केली. अशा प्रकारे अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये PhD करण्यासाठी ठाणेदार निघाले. आता बेळगावमध्ये गोरगरिबांच्या घरामध्ये जन्मलेला हा पोरगा $20 घेऊन फक्त अमेरिकेला निघाला होता. पण अमेरिकेला जायचं म्हटलं की व्हिसा लागतो, त्यासाठी व्हिसाची एक प्रोसेस असते. यासाठी ते असेंब्ली ऑफ अमेरिकेच्या असेंब्लीच्या समोर 5 वेळा व्हिसा मागण्यासाठी गेले. पण मित्रांनो, 5 वेळा अमेरिकेच्या या असेंब्लीनं त्यांचा व्हिसा हा रिजेक्ट केला. पहिल्या वेळेस ज्यावेळेस गेले त्यावेळेस व्हर्जिनिया नावाची एक बाई होती, त्या बाईनं हा व्हिसा रिजेक्ट केला. दुसऱ्या वेळेस सुद्धा याच बाईनं व्हिसा रिजेक्ट केला. तिसऱ्या वेळेस केला, चौथ्या वेळेस केला. पाचव्या वेळेस सेम डॉक्युमेंट घेऊन ठाणेदार ज्यावेळेस अमेरिकेच्या असेंब्ली समोर गेले त्यावेळेस योगायोगानं ही व्हर्जिनिया नावाची बाई ही सुट्टीवरती गेली होती आणि या बाईचा असिस्टंट त्या ठिकाणी काम करत होता. या असिस्टंटनं ठाणेदार यांची ही सगळी डॉक्युमेंट व्हेरीफाय केली आणि त्यांची अपॉइंटमेंट एकदाची पास करून टाकली. आता आनंदाची गोष्ट अशी की बेळगावचा हा मुलगा अमेरिकेच्या युनिव्हर्सिटी ऑफ ॲक्रॉनमध्ये PhD करण्यासाठी निघाला. अमेरिकेमध्ये पोहोचला. अमेरिकेच्या युनिव्हर्सिटी ऑफ ॲक्रॉनमध्ये त्यानं PhD करायला सुरुवात केली. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी अमेरिकेमध्ये दिवस काढलं. अमेरिकेमध्ये त्यांना PhD साठी $300ची शिष्यवृत्ती मिळायची. या $300मध्ये त्यांना त्या महिन्याचा खर्च करायचा होता. अशा पद्धतीनं हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी अमेरिकेच्या या युनिव्हर्सिटीमध्ये स्वतःची PhD सुद्धा पूर्ण केली. आता PhD पूर्ण केल्याच्या नंतर त्यांच्यासमोर 2 पर्याय होते. पर्याय नंबर 1 नोकरी करण्याचा आणि पर्याय नंबर 2 बिझनेस करण्याचा. ठाणेदार यांना नोकरीचा पाठीमागचा अनुभव हा वाईट असल्यामुळं त्यांनी नोकरी न करण्याचा निर्णय घेतला. मग ठाणेदारांनी बिझनेस करण्याचा निर्णय घेतला. मग बिझनेस करायचा कोणता, कसा करायचा, असे असंख्य प्रश्न त्यांच्या समोर होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिझनेस जर करायचा असेल तर भांडवल लागतं, हे भांडवल आणायचं कुठून, असे प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिले. त्याच वेळेस ठाणेदारांना समजलं की त्यांच्याच परिसरातली एक लॅब विकायची आहे. ती लॅब डबघाईला आली आहे आणि त्या लॅबचा मालक हा लॅब विकण्याचा विचार करत आहे. ठाणेदारांनी याच्यामध्ये संधी शोधली आणि ती लॅब स्वतः टेक ओव्हर करण्याचा निर्णय घेतला. मग लॅब घ्यायची असेल तर त्यातली प्रोसेस समजावून घ्यायची. मग ठाणेदारांनी त्या लॅबमध्ये जाऊन तिथलं सगळं कामकाज, प्रोसेस समजावून घेतली आणि अखेर ती लॅब स्वतः टेक ओव्हर करण्याचा निर्णय घेतला.
त्या लॅबच्या मालकानं $75,000ला ती लॅब ठाणेदार यांना विकली. मग ठाणेदार यांच्याकडे तर एवढे पैसे नव्हते, मग एवढे पैसे कुठून आणले? तर त्यांनी एका बँकेकडून $75,000चं कर्ज घेतलं आणि ती लॅब स्वतः टेक ओव्हर केली. मित्रांनो, या मालकानं ज्यावेळेस ही लॅब विकली त्यावेळेस त्या लॅबमध्ये फक्त 3च कामगार काम करत होते. परंतु ज्यावेळेस ठाणेदार यांनी ही लॅब टेक ओव्हर केली त्याच्यानंतर ठाणेदार यांनी त्या लॅबमध्ये अतिशय चांगले प्रयोग केले, नवीन नवीन प्रणाली आणल्या आणि याच्या माध्यमातून ही लॅब पुन्हा एकदा मोठ्या चांगल्या पद्धतीनं चालायला सुरुवात झाली आणि त्या लॅबला गतवैभव प्राप्त झालं. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही लॅब विकताना फक्त 3 कामगार काम करत होते, परंतु ठाणेदार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ती लॅब चालवली आणि काहीच वर्षामध्ये या 3 कामगारांचं 500 कामगार त्या लॅबमध्ये काम करायला लागले. या 500 कामगारांपैकी 65 कामगार हे PhD holder scientist होते. अशा प्रकारे थोड्याच वर्षामध्ये या लॅबच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचं उत्पन्न ठाणेदार यांनी गोळा केलं. त्यानंतर ठाणेदार यांनी काय केलं तर अमेरिकेमधले जे छोटे छोटे स्टार्टअप आहेत, जे छोटे छोटे बिझनेस आहेत, जे डबघाईला आले आहेत, ते असे सगळे बिझनेस स्वतः टेक ओव्हर करत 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 गेले. त्या बिझनेसमध्ये चांगल्या चांगल्या प्रणाली राबवल्या, स्वतःचं डोकं वापरलं आणि तो डबघाईला आलेला बिझनेस स्वतः टेक ओव्हर करून एक चांगल्या पद्धतीने चालवला. आणि त्यामुळं काय झालं तर ठाणेदार यांच्याकडे हजारो कोटी रुपयाचं उत्पादन आलं, उत्पन्न आलं. आणि त्यामुळं अमेरिकेच्या सरकारनं अमेरिकेचा प्रतिष्ठित असा असणारा आंत्रप्रेन्युअर ऑफ the इयरचे 2 पुरस्कार लागोपाठ 2 वर्ष 2 पुरस्कार ठाणेदार यांना दिले. म्हणजे काय तर थोड्याच वर्षामध्ये ठाणेदार हे अमेरिकेतले एक चांगले उद्योजक बनले. त्यांच्याकडं गाड्या आल्या, बंगले आले आणि एक प्रकारचे लॅविश आयुष्य ठाणेदार हे अमेरिकेमध्ये जगायला लागले किंवा त्यांनी जगायला हे आयुष्य सुरू केलं. पण मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अमेरिकेमध्ये 2008 साली काय झालं तर अमेरिकेमध्ये 2008 साली रिसेशन आलं, ज्याला आपण मंदी म्हणतो, ती मंदी आली. आणि या मंदीमध्ये ठाणेदार यांनी कमवलेली, उभा केलेले हे सगळं साम्राज्य हे हळूहळू ढासळायला लागलं. बँकांची नजर ठाणेदार यांच्याकडे गेली. मगाशी सांगितल्याप्रमाणे ठाणेदार यांनी बँकांकडून काही कर्ज घेतलं होतं. ते कर्ज फेडायला ठाणेदार थोड्याफार प्रमाणात असमर्थ राहिले. बँकेंनी ठाणेदार यांचा कोणताही विचार न करता फक्त एकाच बाजूचा विचार करून ठाणेदार यांचे हे सगळे व्यवसाय, उद्योगधंदे हे स्वतःकडे काबीज केले, गहाण ठेवले आणि याच्या माध्यमातून तो ठाणेदारांचा व्यवसाय हा विकला, त्यांनी उभा केलेला ॲसेट विकला आणि त्याच्या माध्यमातून जे पैसे आले होते ते पैसे बँकेने स्वतः जवळ ठेवले. म्हणजे काय झालं की 2008च्या अगोदर ज्या ठाणेदारांना एंटरप्रेन्योर ऑफ the इयरचे 2 पुरस्कार मिळाले होते, तेच ठाणेदार 2008 साली बँक करप्ट झाले. तेच ठाणेदार सगळं होत्याचं नव्हतं झालं. म्हणजे 2008 ते 2010 ही 2 वर्ष ठाणेदार यांच्यासाठी अतिशय कठीण गेली, कारण त्याच्या अगोदर एवढं गतवैभव लाभलेले ठाणेदार आज मात्र शून्य होऊन बसलेले होते. मग आता करायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. 2010 नंतर कशी बशी मंदीची परिस्थिती ही कमी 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 व्हायला लागली. त्यावेळेस ठाणेदार यांचं वय होतं 55 वर्ष. तसं पाहिलं तर त्यांच्याकडं वेळ अतिशय कमी होता. म्हणून ठाणेदार यांनी काय केलं तर आपला पाठीमागचा जो बिझनेस आहे तो पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावरती आपण चालू करूया, चांगल्या पद्धतीने चालू करूया असा निर्णय घेतला आणि तो निर्णय त्यांनी सत्यामध्ये उतरवला. पाठीमागचाच आपला बिझनेस त्यांनी चांगला केला, पण यावेळेस त्यांनी काय केलं तर हा बिझनेस रिसेशन प्रूफ केला. म्हणजे भविष्यामध्ये जर मंदी आली तर मंदीचा काही परिणाम आपल्या बिझनेसवरती होणार नाही असा विचार करून त्यांनी हा उद्योगधंदा पुन्हा एकदा उभा करायला सुरुवात केली. 2010 साली त्यांनी हा धंदा उद्योग हळूहळू पुन्हा वाढवायला सुरुवात केली आणि 2016 पर्यंत त्यांच्या या कंपनीची उलाढाल पुन्हा एकदा हजारो कोटी रुपयांमध्ये गेली आणि पुन्हा एकदा अमेरिकेचा प्रतिष्ठित असणारा एंटरप्रेन्योर ऑफ the इयरचा पुरस्कार ठाणेदार यांना तिसऱ्यांदा मिळाला. म्हणजे 2008 साली बँक करप्ट झालेले ठाणेदार 2016 साली पुन्हा एकदा एंटरप्रेन्योर ऑफ the इयरच्या पुरस्काराचे मानकरी ठरले. 2018 पर्यंत त्यांनी आपल्या कंपनीचा व्यवसाय हजारो कोटी रुपयापर्यंत मित्रांनो वाढवला. पण 2018 साली ठाणेदार यांच्या मनामध्ये विचार आला की आपल्या आयुष्याचा अर्थ काय, की फक्त पैसा कमवणं, लॅविश राहणं आणि मोठ्या दिमागात राहणं हाच आपल्या आयुष्याचा अर्थ आहे का? तर नाही. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. या राज्यानं आपल्याला एवढं दिलं, या अमेरिकेनं आपल्याला एवढं दिलं, या मिशिगन राज्यानं आपल्याला एवढं दिलं, तर यांच्यासाठी, इथल्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे असा विचार त्यांच्या मनामध्ये आला. म्हणून समाजकारणात आणि राजकारणात जाऊन राजकारणाची सगळी यंत्रणा वापरून या लोकांचं आयुष्य थोड्याफार प्रमाणात बदलण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मग या उद्योगधंद्याचं काय करायचं, या साम्राज्याचं काय करायचं, तर त्यांनी असा निर्णय घेतला की हा हजारो कोटी रुपयाचं उत्पन्न असलेला हा सगळा उद्योगधंदा हा त्यांनी विकण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, त्यांनी हा सगळा उद्योगधंदा विकला, त्यातून भरपूर पैसे आले. मग या पैशाचं काय करायचं, तर या पैशाचं तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे आलेले सगळे पैसे त्यांनी त्यांच्या कामगारांमध्ये समान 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 प्रमाणात वाटले. म्हणजे असं नाही की सीईओला जास्त पैसे, साध्या कामगाराला कमी पैसे, असं नाही. जेवढी लोक त्या कंपनीमध्ये काम करत होती त्या सगळ्या लोकांना त्यांनी समान प्रमाणात पैसे वाटले आणि एक प्रकारे त्या लोकांचं आयुष्य सुधारण्यासाठी मदत केली. त्यामुळं काय झालं की त्या भागातल्या लोकांमध्ये एक प्रकारे ठाणेदार यांच्याविषयी एक सहानुभूती निर्माण झाली. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ठाणेदार यांनी समाजकारणात, राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला.
Thanedar यांनी डेमोक्रेटिक पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, जी जो बायडन यांची पार्टी आहे. त्या पार्टीमध्ये जाऊन त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. पहिल्यांदा त्यांनी मिशिगनमधला मुख्यमंत्री याची निवडणूक लागली होती. तिथं मिशिगनच्या मुख्यमंत्र्यांना गव्हर्नर असं म्हटलं जातं. मग गव्हर्नरच्या या निवडणुकीसाठी ठाणेदार उभा राहिले. या निवडणुकीत उभा राहिल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल आला आणि या निवडणुकीमध्ये त्यांना 2 लाख मतं मिळाली, पण दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला. मित्रांनो, त्यांचा पराभव जरी झाला असला तरी आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की त्यांना मिळालेली मतं ही अतिशय लक्षणीय होती. 2 लाख मतं मिशिगनच्या लोकांनी ही ठाणेदार यांना दिली होती. मग लोक आपल्या पाठीशी आहेत असं ठाणेदारांना वाटायला लागलं आणि मग त्यावेळेस ठाणेदार लोकांमध्ये गेले, लोकांना आपली भूमिका समजावून सांगितली. मिशिगन राज्यानं मला एवढं सगळं दिलं आहे तर मला सुद्धा या मिशिगनच्या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, मी कसा गरिबीतून वर आलो आहे, अशी असंख्य उदाहरणं त्यांनी मिशिगनच्या लोकांना समजावून सांगितली. आणि अशा प्रकारे मिशिगनच्या लोकांना ठाणेदार हा एक आश्वासक चेहरा वाटायला लागला. 2021 साली मिशिगनमध्ये आमदारकीची निवडणूक लागली आणि या आमदारकीच्या निवडणुकीला ठाणेदार पुन्हा एकदा उभा राहिले. मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी की मिशिगनच्या लोकांनी या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये ठाणेदार यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि ठाणेदार एकेकाळी मिशिगनचे आमदार झाले. म्हणजे बेळगावचा गोरगरिबांचा हा पोरगा मिशिगन राज्यातला एक आमदार झाला. 2021 ते 2023 या सालामध्ये ठाणेदार मिशिगनचे आमदार होते. आता हे आमदार झाल्याच्या नंतर हेच ठाणेदार 2023 साली पुन्हा एकदा खासदारकीसाठी उभा राहिले आणि खासदारकीसाठी उभा राहिल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं निवडून दिलं आणि 2023 पासून हेच ठाणेदार मिशिगनचे खासदार म्हणून त्या ठिकाणी मित्रांनो काम करत आहेत. मित्रांनो, आणखी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की ठाणेदार हे अमेरिकेच्या व्हिसाच्या कमिटीचे सदस्य आहेत. अमेरिकेची प्रतिष्ठित व्हिसाची कमिटी जी असते की जी सगळे नियम ठरवते, त्या व्हिसाच्या कमिटीचे ते सदस्य सुद्धा आहेत. म्हणजे मित्रांनो, ज्या अमेरिकेच्या असेंब्लीनं एकेकाळी ठाणेदार यांचा अर्ज 5 वेळा रिजेक्ट केला होता, आज त्याच अमेरिकेच्या व्हिसाच्या कमिटीचे सदस्य हे ठाणेदार आहेत. ही आपल्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, ठाणेदारांचा हा संघर्षमय प्रवास तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.